नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
बेपत्ता तरुणाचा मृतदेह शेतातील विहिरीत आढळला. राजमाने, तालुका मालेगाव येथील 20 वर्षीय मोनेश भुराज खैरनार हा तरुण 9 एप्रिलपासून बेपत्ता होता. त्याच दिवशी अशोक सुमराव, मेघा सुमराव, दीपक गिल यांनी त्याला मारहाण केल्याचा आरोप मोनेशच्या नातेवाईकांनी केला होता. मारहाणीनंतर मोनेश घरातून निघून गेल्यानंतर नातेवाईक आणि पोलिसांनी शोधाशोध करूनही तो सापडला नव्हता. तालुका पोलीस ठाण्यात मोनेश बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली गेली होती. 13 एप्रिल रोजी दुपारी मोनेशचा मृतदेह त्याच्या शेतात विहिरीत पाण्यावर तरंगताना काही नागरिकांना आढळला. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी मालेगाव येथे पाठवला, परंतु काही कारणास्तव शवविच्छेदन नाशिक येथे करण्यात आले. मोनेशच्या आई आणि बहिणीच्या फिर्यादीनुसार संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. मोनेशचे वडील मृत्यू पावले असून तो आई आणि दोन बहिणीसह राहत होता. मोटर रिवाइंडिंग आणि शेती करून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. दरम्यान गावात पसरलेल्या अफवांच्या तपासात कोणताही आधार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. आज 14 एप्रिल मोनेशचा अंत्यविधी गावात होणार आहे. पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन केले असून खोट्या बातम्या आणि अफवा पसरवणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. तपासासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहे.
व्हावी. मालेगाव तालुक्यातील राजमाने गावामध्ये कोणत्याही स्वरूपाचं तणावाचं वातावरण नाही किंवा कोणत्याही दोन समाजामध्ये तेढ नाही. कृपया कोणताही मेसेज फॉरवर्ड करताना किंवा हे करताना त्यामागील तथ्य जाणून घ्यावं. नमस्कार, मी पोलीस निरीक्षक घनश्याम जयवंत बळप, मालेगाव तालुका पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण. मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 12 रोजी मिसिंग नंबर 45 ही दाखल झालेली आहे. यामध्ये मोनेश भुराज खैरनार हा व्यक्ती दिनांक 9 तारखेला रात्री 8च्या सुमारास घरातून निघून गेला आहे. घरातून निघून जायचं कारण असं होतं की त्याच्या गावातील काही लोकांनी त्याला घरात येऊन मारहाण केली होती. तर ती लोकं अशोक सुमराव, जितेश कवाड, दीपक गिल आणि अशोक सुमराव याची बायको मेघा सुमराव हे होते. त्यांच्यातल्या व्यक्तिगत भांडणांवरून त्यांनी त्याला धमकी दिली होती की तुला बघून घेऊ, तुला संपवून टाकू वगैरे. या धमकीला घाबरून भीतीने तो घर सोडून निघून गेला. अशी प्रथम खबर आम्हाला मिसिंगद्वारे मिळालेली होती. त्यावरून मिसिंग दाखल होती. त्या मिसिंगचा शोध घेत असताना दिनांक 14 तारखेला, 13 तारखेला दुपारी त्या व्यक्ती आहे मोनेश खैरनार, त्याच्या स्वतःच्या शेतातल्या विहिरीमध्ये त्याचा मृतदेह आढळून आलेला आहे. त्याचा मृतदेह आढळून आल्यावरती पोलिसांनी त्या अनुषंगाने ED number 50 दाखल केलेला आहे, अकस्मात मृत्यू क्रमांक 50, मालेगाव तालुका पोलीस स्टेशन. आणि डेड बॉडी जी आहे ती हॉस्पिटलला PMसाठी पाठवलेली आहे. हॉस्पिटलला PMला पाठवल्यावरती त्याचं reason death due to drowning असा अभिप्राय डॉक्टरांनी दिलेला आहे.
जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट डिटेलमध्ये आहे तो 2-3 दिवसात प्राप्त होणार आहे. माझं या गोष्टीच्या अनुषंगाने सर्वांना असं आव्हान आहे की यामध्ये की मोनेश याने आत्महत्या केली असावी. ती आत्महत्या ही अशोक सुमराव, जितेश कवाद, दीपक गिल आणि मेघा सुमराव यांनी केलेल्या मारहाणीमुळे आणि दिलेल्या धमकीमुळे भिवून जाऊन किंवा घाबरून जाऊन केलेली असावी अशी फिर्याद मोनेशची आई वैशाली भुराज खैरनार यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे. त्यावरून गुन्हा नंबर 291/2025 BNS कलम 108, 333, 155(2), 352 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू झालेला आहे. यामध्ये जे संशयित आरोपी आहेत या आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करत आहोत. माझं सगळ्यांना विनंती आहे की अफवा पसरू नयेत. सध्या अफवा पसरवण्याचं काम असं चालू आहे की मोनेशचा अंत्यविधी गावामध्ये होऊ देणार नाही किंवा गावामध्ये ना वातावरण शांतता असताना सुद्धा की गावामध्ये काहीतरी घडामोडी घडत आहेत आणि दोन समाजामध्ये तेढ करणारे मेसेज आहेत ते व्हॉट्सअपवर फिरवले जात आहेत. तर अशा अफवा कुणीही पसरू नयेत. गावामध्ये पोलीस बंदोबस्त आहे. गावामध्ये अशा प्रकारचं कोणतंही वातावरण नाही. मोनेशचे जे नातेवाईक आहेत किंवा अंत्यविधीला येणारे लोक आहेत त्यांनीसुद्धा यातनं अशा अफवांवरती विश्वास ठेवू नये. जो कुणी अशा अफवा पसरवेल त्याच्यावरती यातना कायदेशीर कडक कारवाई केली जाईल. तसेच कुणीही या घटनेदरम्यान कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून ही सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था बिघडेल. यामध्ये तपासामध्ये पारदर्शकता ठेवून मोनेशचे जे नातेवाईक आहेत किंवा सगळे संबंधी आहेत त्यांच्यासोबत तपासामधल्या प्रत्येक गोष्टी शेअर केल्या जातील किंवा त्यांना यातनं अवगत केलं जाईल की तपासाचा कोणत्या स्टेजवर आहे, काय चालू आहे आणि तपासामध्ये जे संशयित आहेत त्यांना अटक करून न्यायालयासमोर आणण्याचं काम पोलीस करतील. आपल्याला या गोष्टी बाबींची हे असावी म्हणून मी ही माहिती सर्वांना पोहोचावी या हेतूने देत आहे. धन्यवाद.